मंडळी, संदीप शिंदे म्हणतोय सातवा वेतन आयोग आता आपल्याला मिळणार नाही, कारण आपल्याकडे तेवढा टाइम नाही.
सरसकट 5,000 किंवा बाकीच्या ज्या मागण्या असतील त्या मागण्या उपमागण्या आहेत. जर राज्य सरकार एवढं वेतन आम्हाला जर सरकारने दिलं तर बाकीच्या मागण्या ह्या समायोजित करायला कृती समिती तयार आहे.
परंतु 5 ऑगस्ट 2024 पासून आझाद मैदान येथे सच्चिदानंद पुरी यांनी आंदोलन चालू करणार आहे. त्यांनी संपूर्ण डेपोमध्ये विचार मंथन दौरा चालू केलाय, सर्व डेपोंना भेटी दिल्यात. हे सगळं चालू असताना सच्चिदानंद पुरी यांना निलंबित करण्यात आलंय. निलंबनाचे कारण आहे गैरहजेरी आणि औद्योगिक शांतता भंग.
50% कन्सेशन देऊनही आमची एसटी फायद्यामध्ये आली, जी तोट्यामध्ये होती.
एसटी तोट्यात होती, तुमच्या 50% सवलतीमध्ये एसटी पण फायद्यात आली.
त्यासोबतच सिल्लोडमध्ये एसटी कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग द्या म्हणून मुख्यमंत्र्यांच्या हातात निवेदन देण्यात आले. एसटी कर्मचाऱ्यांनो, तुमचं काय चाललंय? कोणी सातवा वेतन आयोग मागताय तर कोणी राज्य शासकीय कर्मचाऱ्यांएवढा आमचा पगार झाला पाहिजे असं म्हणताय. परंतु कर्मचाऱ्यांनो, हे जाणून घ्या की ह्या दोन्ही बाजू एकच आहेत, म्हणजेच एका नाण्याच्या दोन बाजू आहेत. परंतु कोणत्या मागणीला वेळ लागू शकतो एवढं विचार करा आणि ती मागणी लावून धरा. जर तुम्ही सातवा वेतन आयोग लागू करा म्हणून मागत असाल तर त्यासाठी सरकार समिती गठीत करेल म्हणून भीती वाटत आहे. म्हणून तुम्ही कर्मचाऱ्यांनी विचार करणं गरजेचं आहे की आपल्याकडे किती वेळ आहे आणि या वेळेत आपल्याला काय मिळवून घ्यायचं आहे. कालच्या 1 तारखेला कष्टकरी जनसंघाची मीटिंग झाली. त्या मीटिंगमध्ये 500 कोटी रुपये आम्ही तुम्हाला देऊ, तुम्ही आमच्या एसटी कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग लागू करा असे कष्टकरी जनसंघाचे पदाधिकारी प्रशासनाला बोलले आहेत. एसटी कर्मचाऱ्यांच्या मनात प्रश्न निर्माण होत आहे की संप करणार आहात की धरणे आंदोलन करणार आहात, कारण पुढच्या काळात या धरणे आंदोलनाचे संपामध्ये परिवर्तन झाल्यास याची जबाबदारी कोण घेणार? कृती समितीवाले तुम्ही घेणार का, असा प्रश्न कर्मचाऱ्यांतून उठत आहे.
जे शासकीय कर्मचाऱ्याला मिळतं तेवढंच एसटीच्या कर्मचाऱ्यांना मिळालं पाहिजे, ही प्रमुख भूमिका आणि प्रमुख मागणी संयुक्त कृती समितीची आहे.
जर राज्य सरकार एवढं वेतन आम्हाला जर सरकारने दिलं तर बाकीच्या मागण्या ह्या समायोजित करायला कृती समिती तयार आहे.
आता थोडंसं एसटी कर्मचाऱ्यांना बरं वाटलं असावं, कारण एसटी कर्मचाऱ्यांची मुख्य मागणी ही राज्य शासकीय कर्मचाऱ्यांएवढे पगार झाले पाहिजे हीच आहे असे संदीप शिंदे यांनी बोलले. बाकीच्या ज्या इतर मागण्या आहेत त्या उपमागण्या आहेत, त्या मागण्यांचं तेवढं महत्त्व नाही. फक्त राज्य शासकीय कर्मचाऱ्यांएवढा एसटी कर्मचाऱ्यांचा पगार झाला पाहिजे हीच मागणी मुख्य आहे. ही मागणी मान्य होईपर्यंत आम्ही शांत बसणार नाही, अशा प्रकारे संदीप शिंदे यांनी बोलले.
कामगार एकजुटीचा.
एसटी कर्मचाऱ्यांनो, तुम्हाला कृती समिती न्याय मिळवून देणार का? याविषयी तुम्हाला काय वाटते? कमेंट बॉक्समध्ये नक्की आम्हाला कळवा. एसटीच्या या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
2016 ते 2020, 2020 ते 2024 या दोन कालावधीमधले करार अद्याप झालेले नाहीयेत आणि 2024 ते 2028 या कालावधीचा प्रस्तावित कालावधी सुरू झालेला आहे. म्हणून या सगळ्या पार्श्वभूमीवर शब्दांचा खेळ न करता एसटी कर्मचाऱ्यांना जे शासकीय कर्मचाऱ्याला मिळतं तेवढंच एसटीच्या कर्मचाऱ्यांना मिळालं पाहिजे, ही प्रमुख भूमिका आणि प्रमुख मागणी संयुक्त कृती समितीची आहे.